तो गु खायला पैसा नाही.
गु खायला पाहिजे ना.
कुठे पैसे?
अरे इकडे खाली जा की मरणाचा पडलाय लागला सांगायला.
हाय पलीकडे. तरी म्हणतो तोंडाचा घाणवास काय येतोय. मग एक काम करायचं, आता खोटं बोला पण रिटून बोला. त्या बाईला बोलून घ्यायचं. बाईला म्हणतो, बाई तुम्हाला वाटत नाही का तुमच्या एखाद्या मुलीचं लग्न व्हावं किंवा सुखी संसार व्हावं? आमच्या गावात बागायतदाराचा मुलगा आहे म्हणायचं, त्याला कलावंत मुलगी करायची. आपलं तर कोणतरी बागायतदाराचा पोरगा व्हा, खोटं बोलून तमाशा आपला गाव घेऊन चला. हा, तरी बागायतदाराचा पोरगा शॉपला असता बरं का.
मीच मीच
पण त्या बाईला जर सांगितलं नाही जुन्या बाजारचा कोट घातलाय तर चव जाईल.
ए
हा, बागायतदाराचा पोरगा तुला शॉपला असता पण तुलाच गोरा पाणी रे. बरं का? आता गावात माझ्यासारखा पीस आहे का?
काय पीस आहे तू?
काय पोत रे?
हा हा पाहुणे बाई.
मी झालो नवरदेव. नवरदेवाला पाहून रावले पाहिजेत. नातेवाईकाला बाई पोरगी देणार नाही.
हा मी होतो तुझा बाप.
आ तू कोण होता माझा? बाकीचे पाहून रावले मेले का सगळे? आ, तू माझा भाऊ.
अरे भाऊ,
हा भाऊ, तू माझी चुलती.
ए चुलता बोंबल चुलता.
हा चुलता. खोटं बोला पण बोलवा त्या बाईला.
बायला आवाज होतो, मध्ये मध्ये बोल नको तू.
दे बायला आवाज दे. मी नाही बोलत बाबा.
ओ बाई, ओ बाई, नमस्कार.
नमस्कार, कोण तुम्ही?
आम्ही नर माणसं.
नर माणसं?
हा, तो एक नर, हा एक नर, मी एक नर, ही मादी आहे बाई,
कोण कोण नर आहे तो? हा बर. आणि हे?
मी माझी नराला लावायला आणली. मी सुद्धा नर आहे.
हा सुद्धा नर आहे बाई.
हा,
तर हा तमाशा तुमचा, हा हा ह्या पोरी तुमच्या का सगळ्या?
हा मग माझ्या मुली सगळ्या बावीस मुली आहेत मला.
एकंदरीत किती मुली आहेत तुम्हाला? बावीस मुली तुम्हाला.
हो.
बरं, सरकारतर्फे तुम्हाला काय पुरस्कार वगैरे झालाय?
कशासाठी?
नाही नाही, कसं आहे माहिती का, जो शेतकरी कमी जागेत जास्त उत्पन्न काढतो त्याला सदर शेतकरी पुरस्कार असा दिला जातो.
हा
काय आलं?
गाढवा ते गोष्ट वेगळी वेगळी असते, टाइमपास करू नकोस. मेन मुद्दा घे आणि त्या बाईला म्हणावं नवरदेवले द्याक नाही.
हा, तर बाई तुमच्या मुलींचं काय लग्न वगैरे झाले का?
लग्न करायचं यावर्षी?
आमच्याकडे नवरदेव मुलगा आहे.
चारशे एकर बाग आहे ते म्हणा.
नवरदेव नवरदेवाला का नाही चारशे एकर बागायत आहे, विहीर आहे, स्वतःचे बोर आहे.
चौऱ्याण्णव हजार बिअरबान म्हणा त्याचे.
हा, वाईन शॉप, नवरदेवाचे wine shop, beer bar, permit room.
सत्तेचाळीस हजार स्कॉर्पिओ गाडी आहेत म्हणाव. संडासला जाताना गाडी संघच घेऊन जातो आणि आता पाय पाय येतो.
का बरं?
उष्टी गाडी परत वापरत नाही म्हणून.
शोरूम, नवरदेव मुलाचे शोरूम आहे बाई. तुम्ही एकदा तुम्ही भेट घ्याच नवरदेवाची.
बहात्तर हजार काळ्या म्हशीत म्हणाव. म्हशीच्या गळ्यामध्ये लाकेट असते आणि अंगठ्या पायात असतात म्हणा.
सोन्याचे. तर बाई नवरदेव मुलाला तुम्ही बघून घ्या, तुमची मुलगी आम्हाला दाखवा.
आणि पोरग म्हणा अडीचशे रुपये रोजानी द्राक्ष काढायला जाते.
एवढी इस्टेट कशाला पेटवाय आणि तर तुम्ही मुलींना दाखवा, आमच्याकडे नवरदेव मुलगा आहे.
कुठे नवरदेव दाखव बरं.
तू नवरदेव आहेस का रे डाकू?
पलीकडो याच्या तोंडा काय आमुषा पडली कोणास ठाऊक.
हा चल.
नमस्कार. सूर्यासारखा दिसणारा,
काळा भंगार.
सूर्य काळा भांगार असतो, सूर्यासारखा दिसणारा, चंद्रासारखा उगवणारा, वाऱ्यासारखा दिवस बोंबलत फिरणारा, एवढा गाठ ठासून घेऊन उभा राहणारा मी नवरदेव मुलगा आहे. पोरगी पसंत आहे मला.
ए आधी पुरगी नाही, पुरीची आई.
मग
सासू सासू सासू
सासू आहे.
माझं लग्न व्हायला किती वेळ बाकी?
पंधरा वीस दिवस बाकी तर
वीस दिवस बाकी का? मग तोपर्यंत मला सासू बी चालत ती.
आराम आल्या तर बाई तुम्ही मुलीला बोलवा.
बोलू का मुलीला?
हा बोलवा बोलवा.
बाशा.
मुलगी आली, लग्न करायचं ना आपलं निघून जायचं.
मग काय काय लगीन करणार मी? नको बाई, महाभयंकर रोग चालू आहे, तोंड वाचून माणूस वर जातो. ओ मामा मुलगी बघा.
अरे अरे लोकांच्या लेकराला नाव ठेवू नका बाबा. मुलगी चांगली असेल लग्न करायचं ना आपलं निघून जायचं, कशाला थांबायचं? बघतो मी मुलगी बघतो. नमस्कार. कोण? मी? मी? अगं बाई, मी तुला सोसन का?
कशाला सोसल, तुझ्यासारखे लय गेले बाबा. हा वयाला सोसल का म्हण येड्या. ए ओ नवरदेव आप्पा, मुलगी बघून घ्या.
लग्न मला करायचंय, मला पोरगी बघून दे. आयुष्य मला काढायचं का तुम्हाला काढायचं? हराम करून पुढे पोरगी पाचशे रुपये घेईन.
काय तोंड काय का मुशील लावाय आणायला रे?
ए तोंडवाशी इकडे ये.
काय झालं?
ही अशी काय करती?
आवाज तिला सवय आहे लहानपणापासून.
लहानपणापासून रोग आहे काय?
हा?
मग का गावात गेलो नेऊन पेटवायची काय? अरे गावात श्रीमंत घर नाही माझं. सकाळी फुलावाला येतोय, हारवाला येतोय, दुधावाला येतोय, पेपरवाला येतोय. दुधावाला झाला तो म्हणला वहिनी दूध घ्या. हिने म्हणा द्या दूध. दुधावाला दहा बारा वर्ष तरी मला उधारी मागल का?
असू दे बाबा, लगीन करून घे.
हा
आमचं दूध आहे तुझ्या घरी.
हिला घालव, हिला घालव.
ए निघ.
ए बाई, चांगली पोरगी असं दाखव, नाही तर मला काही गरज नाही, माझं याच्या घरावर भागतंय.
हा मग हा असं म्हण. बाई चांगली मुलगी दाखवा, आमची चेष्टा करू नका तुम्ही. हा चांगली मुलगी दाखवा.
बोलू का? मनीषा.
पहिली नाही, पहिली पसंत पडली नाही आपल्याला. दुसरी बघू, दुसरी बघितली ओके, हा ओके करून टाकू. ए ए सर, अरे ओ बाई, ही का माणसं आले आले चापायला लागली? हा असंच आहे, तुम्हाला पण चापती काय? ओ नवरदेव तात्या,
अरे बाबला, या ही पहिली मुलगी दिसाय किती सुंदर होती, पण तीच मुलगी अगं बाया आत्ताच हा ए ए आता कुठं मला दाबूला लागली ती.
अहो, तिला सवय आहे लहानपणापासून.
तुला बाळातून होती काय अक्कल बिक्कल होती का नव्हती? एक सुद्धा आवलं झाडपीने काढून ठेवलेलं तुला.
अहो, मला तरी काय माहिती, मी दवाखान्यात बाळात पण झाली ना,
हा मग डॉक्टर आंधळा होता काय? हा ही काय कामाची?
मध्ये सापडली ती.
हा काय झालं?
अरे बरोबर आहे त्या बाईचं.
हा कशी
ती ग्रहणमध्ये सापडलेली. ज्या वेळेला सूर्याला ग्रहण लागलं होतं का नाही, तेव्हा ह्या बाईचा नवरा घरी यायचा, त्या दोघांची गिरण चालू व्हायची, तेव्हा ही पीठ पडायची.
ग्रहण म्हण वरच म्हणती तू, या दोघांचं गिरण चालू म्हणतोय.
अरे ग्रहण म्हणजे चंद्र सूर्य लागतं ते ग्रहण.
ग्रहण याच्या तोंडाला लागलं असं तिला का
निघ, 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 चल.
एक वरण वाटे.
चल.
ए इकडे आईला समजून सांगा रे कोणतरी.
नाही नाही नाही, तुम्ही काय आमचं टिंगल लावली का? टिंगल लावली का आमची? उगा अपमान करून डोक्यात तापमान वाढू नका. आमचा एकतर घरंदाज मुलगा आहे, पैशावाला असा मी, आणि असल्या पोरी दाखवता. ए बाय, चांगली पोर काढ.
काय हो?
काढ नको म्हणू.
काढ नाही म्हणू, काढ याचा अर्थ वेगळा होतोय. कुठे म्हणतो चांगली पोरगी काढ, तसं नाही बोलू. मुले आहेत ना उपसा
चला काय तो काय भुईमुंग आहे का होय रे? ओ बाई, चांगली पोरगी दाखवा आम्हाला, तुमच्या पाया पडतो.
बरं, आता शेवटची मुलगी दाखव.
हा दाखव.
पाऊस या.
लग्न करायचं ओके, डायरेक्ट ओ बाई, ही काय चार्जिंग वर आहे काय?
चार्जिंग नाही, हिला मी जन्म दिलेला आहे.
मग असा असा जन्म दिला काय करा?
हा.
ओ बघा मुलगी बघा.
अरे किती वेळा सांगितलं लोकांच्या लेकराला नाव ठेवू नका. आपण सुधरी घरवाले का मोडायला रे. बाई, या मुलीच लगीन करायचं,
अहो, हिचं लग्न करायचंय.
या मुलीच लगीन.
हा, हिचं लग्न करायचंय.
मी म्हणतो हिला लग्नाची काय गरज आहे?
काय झालं?
सारखा झटका चालूच आहे.
अरे अरे अरे, तुला काय करायचंय? ओ नवरदेव का बघा.
वेळ वाकडा जर मुलींच्या आईला बोलला तर तुम्ही हा बरोबर हा तिला जाऊ द्या, हा जाऊ द्या, जोरा जोरा हा जोरा जोरा जाऊ द्या, ए! वा चालू दे बाई, चालू. कोण काय म्हणत आहे तुला? कोण कशाला काय म्हणत? चालू दे, छापा, चालू दे, हे करा. आज संक्रांत आहे, आज शंभर टक्के संक्रांत आहे. म्हणून ती पोरगी तुमच्या दोघांना म्हणती तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
काय रे खरं नाही. ए अरे त्या मुलीला बोला येत नसलं तर ती हाताने अभिनय करून सांगती.
काय सांगते?
उठले रे नंदलाला.
उठले नंदलाला, जेवले हागले झोपले नंदलाला. तिच्या स्वयंपाक करते की?
अहो, सगळं स्वयंपाक पाणी हीच करते ना.
स्वयंपाक करते?
हा, वरण करते ना, गाडीचं वरण
ओरण करते का? ओरण, डाळीचं ओरण.
वरण करती आणि भात
हा, भात बनवते ना.
भात भात.
भात करती आणि पचत
चपात्या.
हा चपात्या करती.
हा,
चपात्या करताना लाटणं कोणत्या हातात धरती?
लाटणं तर याच हातात धरते.
अरे वा, एकदा लाटणं धरलं की खा चपाती, खा चपाती, खा चपाती. पाहुणा कशाला आई घालायची होती.
अरे लोकांच्या लेकरांना नाव ठेवू नका. त्या मुलीला बोलता येत नसेल तर ती हाताने तुम्हाला अभिनय करून सांगते. पाहुणं जेवण करून घ्या.
मुलीला स्वयंपाक येतो ना? भाज्या वगैरे सगळ्या बनवते ना?
सगळं बनवते.
तुमच्या पाया पडून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, भाजी बनवताना तिच्या हातात तेवढी मिरची पावडर देऊ नका.
काय झालं?
ठरलं, याच पुरुषाचं लग्न करायचं. या हिचं माझं लग्न लागलं, लोक जेवायला बसले, वाढे करायची गरज नाही. एकदा बादली पाती हातात घेतलं, सारखी वाडी बंदी बंदी बंदी, भात भात भात, शिरा शिरा शिरा, इची तू खा खा खा.
बाई, मुलीचं शिक्षण झालंय का?
आवा, तिचं शिक्षण भरपूर झालंय.
किती शिक्षण झालंय?
बारावी पास आहे.
आमचा मुलगा शिकलेला आहे, बारावी पास आहे रे ती.
बारावी बारावी माहिती का?
हा,
बारावी बारावी अशी लांब लचक राहती आणि बारावी असते.
लांबल्याचं काय
बारावी करत नाही. अरे बारावी म्हणजे काय शिक्षण सोपं आहे का रे बाबा? अरे बारावी म्हणजे किती?
किती बारावी म्हणजे
बारावी म्हणजे किती? बारावी.
तुला माहिती आहे का? तर पेपर सोडवताना पेन कुठल्या हातात असतो बाई?
या हातात असते पेन.
या हातात. अरे अरे अरे, शायरी सांगत असेल का?
कोणत्या टँकर शाळेत स्वयंपाक करतेस? स्वयंपाक कर बाया, फक्त कांदा कापतानी चाकू हातात घेऊ नको.
आम्हाला खून करेल. जाऊ दे, तिला घालवून टाका, घालवून टाका तिला, प्याज घालवा ती बाई.
कारण एक सुद्धा पोरगी आम्हाला आवडत नाही, आम्हाला त्या नको. तुमचं बोला कसं काय? आता नाहीच दोन वर्ष झालं, मी आता काय करायचं? बाई आम्हाला काय लग्न वगैरे करायचं नाही, आम्ही गावातले कार्यकर्ते माणसं आहोत. हा, यांना ओळखलं का? हा, एक नंबरचा मुंबईला श्रीमंत आहे, मुंबईला श्रीमंत आहे, पन्नास खोल्या स्वतःच्या आहेत.
बॉम्बे बॉम्बे
हो, आणि भाडं किती? फक्त पाच रुपये. पै- पैसे ठेवायला जागा नाही ना, पण काहीतरी घेतलं पाहिजे. पाच रुपये भाडं. एकदा तुम्ही आल्या, तुम्हाला रूम मध्ये घातलं, तुम्ही रूम मधून बाहेर निघल्या, हा लगेच हे तुम्हाला म्हणणार, हागणे के पाच रुपये दो.
मंगी का ती? मंगी का रे?
सरपंच
गावातले सरपंच मोठे.
व्यवस्थित सांग, चहा पाहिजे तुला.
ते मला काजल तर लावू दे. सरपंच आता नाही, गेल्या चौथ्या वर्षी होते. काय थोडी चूक घडली त्यांच्याकडून.
किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम.
काय नाही, शिल्लक गोष्ट होती. काय नाही, त्यांनी कोंबडी बलात्कार केला.
आईचा आराम करू तुझ्या. बाई जाऊ द्या, थोडी टिंगल मस्करी केली त्याबद्दल जरा आम्हाला क्षमा करा. एक दोन चार गाणी म्हणून दाखवा आणि कार्यक्रम ठरवायचं नंतर बघू आपण. चला चला.
बहुत बहुत शुक्रिया.